एक, दो, तीन. बाय.
नमस्कार मंडळी, मी माया तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर या ठिकाणी मी ब्लॅक टी ठेवत आहे. मनोज जेव्हा ऑफिसवरून घरी येतो संध्याकाळी तेव्हा आम्ही एकत्र ब्लॅक टी घेतो. कधी कधी मी एकटीच घेते जेव्हा त्याला उशीर होतो, पण मोस्टली आम्ही एकत्रच घेतो. आणि संध्याकाळचा मोस्टली चहा ब्लॅक टी असतो, सकाळचा दुधाचा असतो, पण तो देखील जास्त करून सॅटर्डे संडे, क्वचितच मधल्या दिवसांमध्ये आम्ही करतो चहा, कारण की दुधाचा चहा मी जास्त पित नाही आणि त्याला ऑफिसमध्ये मिळतो चहा, त्यामुळे मग ब्लॅक टी जास्त करून घरामध्ये होतो. आणि माझी एक सवय आहे, मग तो चहाचे भांडे असू दे किंवा जेवणाचे भांडे असू दे किंवा जेवण बनवल्याचे भांडे असू दे, मी हातोहात लगेच भांडे धुवून घेते, म्हणजे एकत्र जास्त पसारा निघत नाही भांड्याचा.
मेरा कुकीज.
आ?
हाँ भाई, अभी के लिए एक ले ले, ये वाला ले ले.
अच्छा लग रहा है.
हाँ, मतलब ये बाकियों से बेटर रहेगा.
चहा पिल्यानंतर आम्ही आलो मार्केटला. थोडीशी भाजी घ्यायची होती. भाजी होती तशी घरामध्ये, पण मेथी, लाल माठ, त्यानंतर मुळा वगैरे नव्हता, संपला होता, त्यामुळे ती घ्यायची होती, कारण की मेथीचे पराठे बनवायचे होते.
हो गया.
नेक्स्ट डेची मॉर्निंग झालेली आहे आणि या ठिकाणी मी उठायच्या अगोदरच मनोने चहा करून ठेवला होता, कारण की अगोदरच्या दिवशी पराठे बनवले होते आणि कोथिंबीरची वडी बनवली होती. असं सकाळी मस्तपैकी गरमागरम दुधाचा चहा, कोथिंबीर वडी आणि मेथीचे पराठे असा मस्त आम्ही नाश्ता केला.
दूध संपलं होतं म्हणून टोपामध्ये मी पाणी ओतत होते. तर मनोज म्हटला की नको, मी साय खाईल. लहानपणी ना अशा साय खूप खाल्ल्या आहेत, पण आता नाही खात, कारण की दुधाचे पदार्थ जास्त करून मला पचत नाहीत म्हणून. पण मनोजने मग तो जो टोप होता पूर्णपणे फस्त केला आणि आम्ही मस्तपैकी एकत्र सकाळचा चहा नाश्ता घेतला.
रखो इधर.
रोजच आम्ही एकत्र सकाळचा चहा नाश्ता घेतो. आमचा टायमिंग फिक्स आहे सकाळचा साडेआठ वाजताचा.
अरे काय बोलायचं.
साडेआठ वाजता आम्ही नाश्त्याला बसतो आणि मनोज मग एक नऊ वाजता ऑफिसला जायला निघतो.
हम्म, हम्म, हम्म. एक दो तीन. बाय. हाँ
ये बंद है,
बंद.
डालना है ना, पानी डालना है. हे घे.
और वो चाय
आता थंडी आहे म्हणून एक दिवसाआड आम्ही झाडांना जसं पाणी लागेल तसं पाणी देतो, पण उन्हाळ्यामध्ये रोज हा आमचा नित्यक्रम असतो.
हम्म, उसको मत डाल, रहने दे.
जेव्हा जेव्हा मनोज ऑफिसला जायला
ठीक है, वो हल्का से डालो.
इसमें भी मत डाल, मत मत डाल.
निघतो त्यावेळेस रोज सकाळी बाहेर जाऊन तो झाडांना पाणी देतो. मनोज, हम्म.
लूसी इधर ही घूम रही है.
लुसी
हम्म, तू बता.
संभाल के जाना. रोज सकाळची दिवाबत्ती मनोज करतो. दिवाबत्ती करून मग आम्ही नाश्ता करतो आणि मग तो ऑफिसला निघतो. मनोज ऑफिसला गेला, घरातला थोडासा पसारा आवरायचा, झाडू मारायचा, हा माझा नित्यक्रम ठरलेला आहे. पसारा आवरून झाडू वगैरे मारला की मग मी फ्रेश होते आणि मग दुपारचं जेवण बनवायला घेते. तर या ठिकाणी भांडे देखील घासून झालेले आहेत आणि आज मी बनवली होती बटाट्याची रस्स्याची भाजी आणि भात. आज चपात्या वगैरे काही बनवल्या नव्हत्या, कारण की सकाळचे पराठे उरलेले होते. त्यामुळे मग भात आणि भाजी, म्हणजे गरमागरम भात आणि गरमागरम भाजी खाल्लं ना वा, खूपच खूपच छान लागते. तर भाजीचा पूर्ण व्हिडिओ जो आहे लवकरच येणार आहे, तो तुम्ही नक्की चेकआउट करा.
तर हा माझा ना रोजचा दिनक्रम आहे. म्हणजे सकाळी उठून सकाळी मनोजचा टिफिन बनवायचा, एकत्र नाश्ता करायचा, मनोज गेला की मग आपलं घर आवराय आवरायचं आणि मग माझ्या ज्या काही रेसिपीजच्या शूट असतात किंवा मला काही व्हिडिओ शूट करायचे असतात ते मी करत राहते आणि असाच माझा मग पूर्ण दिवस निघून जातो. कारण की कलकत्त्याला आल्यानंतर घरामध्ये बसून तरी काय करायचं, लँग्वेज प्रॉब्लेम असल्यामुळे शाळेत देखील शिकवायला जाऊ शकत नव्हते, म्हणून मग थोडंसं स्वतःला एंगेज ठेवण्यासाठी मी हे सगळं करायला सुरुवात केलेली आहे. I hope तुम्हाला माझे ब्लॉग्स जे आहेत आवडत असतील, माझ्या रेसिपीचे व्हिडिओज आवडत असतील. जर तुम्हाला आवडत असतील ना तर प्लीज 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 व्हिडिओजला लाईक करत जा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा. तुम्हाला नक्कीच माझे व्हिडिओज, माझे ब्लॉग्स आवडतील याची मला खात्री आहे. सो भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Till then bye, keep smiling and stay healthy.